नाशिक शहरअसो किंवा जिल्हा धार्मिक परंपरेचा मोठा वारसा आपल्याला लाभला आहे. प्रत्येक गावात पुरातन मंदिरे आपल्याला आढळून येतात. नाशिक शहरासह जिल्ह्यातील अनेक महादेव मंदिरात शुक्रवार दिनांक आठ मार्च रोजी महाशिवरात्रीनिमित्त दर्शनासाठी प्रचंड गर्दी असते. नाशिकसह जिल्ह्यात अनेक शिवमंदिरे असून आज भक्तिभावाने भाविक दर्शन घेत आहेत. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर येथे गोंदेश्वर महादेवाचे अतिप्राचीन मंदिर आहे. भारत सरकारने या मंदिरास राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून एकोणावीसशे नऊ साली घोषित केलेले आहे. हे मंदिर पुरातन भूमिज स्थापत्यशैली बांधकामाचा उत्तम नमुना आहे. हे मंदिर बाराव्या शतकात गवळी राजकुमार राजगोविंद याने बांधलेले आहे. हे मंदिर पाच मुख्य मंदिरांचा समूह असल्याने त्याला शिवपंचायतन म्हटले जाते. यातील गोंदेश्वराचे मुख्य शिवमंदिर मध्यावर असून गर्भगृहावर बांधलेले हे मंदिर पाच मुख्य मंदिरांचा समूह असल्याने शैव पंचायतन म्हटले जाते. यातील गोंदेश्वराचे मुख्य शिवमंदिर मध्यावर असून गर्भगृहावर बांधलेले आकाशाकडे झेपवणारे मंदिराचे पटईचे शिखर अतिशय देखणे असून अप्रतिम कोरीव कामाने सजवलेले आहे. महाशिवरात्रीनिमित्त परंपरेनुसार शहरातील लाल चौक भागात असलेल्या श्री गोंदेश्वर महाराज यांच्या मुखवट्याची श्री गोंदेश्वर सेवा संघाच्या वतीने वाजत गाजत संपूर्ण शहरातून गाव प्रदक्षिणा अर्थात मिरवणूक काढण्यात येते. त्यानंतर त्याची मंदिरात स्थापना करून विधिवत पूजाविधी केल्यानंतर भाविकांना दर्शनासाठी खुली करून देण्यात येते. यावर्षी देखील मिरवणूक मोठ्या उत्साहात पार पाडून मंदिरात भाविकांना दर्शनासाठी खुली करून देण्यात आली. भाविकांना श्री गोंदेश्वर महाराजांचे निर्विघ्न दर्शन व्हावे यासाठी उत्तम अशी सोय करण्यात आली होती. सायंकाळी देखील सिन्नरकर भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. SCNnews साठी यश धनगर.